जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, तर युवा ट्रेकर आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत भोर तालुक्यातील वेळवंड ह्या गावामध्ये. ह्या वेळवंड नदीच्या खोऱ्यामधील असलेले हे नागेश्वर महादेव मंदिर हे पाहण्यासाठी. हे मंदिर वर्षातील दहा महिने हे पूर्णपणे पाण्यामध्ये असते. आपल्यातला वर्षातील मे व जून हे दोनच महिने हे मंदिर पाण्याबाहेर येते व त्यावेळेस पाहायला मिळते. अतिशय सुंदर असा हा ऐतिहासिक वारसा आपल्याला हा लाभलेला आहे. तर तो आपल्या व्हिडिओमार्फत हा आपण तुम्हाला दाखवत आहोत.
पुणे जिल्ह्यातील भोर तालुका हा ऐतिहासिक असा तालुका आहे. या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताभिषेक करून हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली होती. अशाच या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या भोर तालुक्यामधील आपण हे नागेश्वर महादेव मंदिर हे या आपल्या व्हिडिओ मार्फत या ठिकाणी पाहणार आहोत. भोर तालुक्यामध्ये रायरेश्वर, रोहिडा किल्ला तसेच अनेक ऐतिहासिक अशी मंदिरे, भाटघर धरण हे आपल्याला हे भोर तालुक्यामध्ये पाहायला मिळते. नागेश्वर महादेव मंदिर हे भोर तालुक्यातील वेळवंड ह्या गावात आहे. या मंदिराचे पुण्यापासूनचे अंतर हे साधारण पंचावन्न ते साठ किलोमीटर इतके आहे. भोरपासून वेळवंड गावाच्या बस स्टॉपच्या इथून आपण टर्न मारल्यानंतर हे मंदिर पाहायला जाण्यासाठी आपल्याला या ठिकाणावरून रोड आहे. वेळवंड गावाचे भोरपासूनचे अंतर हे साधारण एक वीस ते बावीस किलोमीटर इतके अंतर हे आहे. या वेळवंड नदीच्या खोऱ्यावरती एकोणीसशे सत्तावीस साली ब्रिटिश सरकारने हे धरण बांधलेले आहे. या ठिकाणावरून आपल्याला सुंदर असा आजूबाजूचा सभोवतालचा निसर्ग आपल्याला या ठिकाणावरून पाहायला मिळतो. भाटघर धरणाला येसाजी कंक जलाशय असे नाव सध्या देण्यात आलेले आहे.
सह्याद्रीच्या कुशीमध्ये बसलेले हे वेळवंड गावातील नागेश्वर मंदिर हे इतिहास, श्रद्धा आणि गूढतेचा अनोखा संगम आहे. आपण आपल्या चॅनलवरती कांबरेश्वर महादेव मंदिर भोर येथीलही व्हिडिओ बनवलेला आहे. या कांबरेश्वर महादेव मंदिराच्या जवळच हे नागेश्वर महादेव मंदिर आहे. येथील गावकऱ्यांची अशी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते की पांडवांनी ही दोन्ही मंदिरं बांधलेली आहेत. हेमाडपंथी बांधकाम असलेली ही अतिशय सुंदर दोन्ही मंदिर वर्षातील दहा महिनेही पूर्णपणे भाटघर धरणाच्या जलाशयामध्ये असतात. ही मंदिरं आपल्याला पाहण्यासाठी मे व जून हे फक्त दोनच महिने आपल्याला ही मंदिरे पाण्याबाहेर पाहायला मिळतात. पांडवांनी अज्ञातवासाच्या काळात काही वेळ हा या भागात वास्तव्य केले होते. त्यांनी एका रात्रीत बांधलेल्या मंदिरांपैकी हे नागेश्वर महादेव मंदिर तसेच कामरेश्वर महादेव ही दोन मंदिरे या ठिकाणी ह्या भागामध्ये आपल्याला ही पाहायला मिळतात. या मंदिराची निर्मिती ही कोणत्या काळात झाली याचे अचूक माहिती तसेच पुरावे आपल्याला या ठिकाणी मिळत नाहीत, परंतु या मंदिराच्या बांधकामावरनं हे हेमाडपंथी बांधकाम असलेले मंदिर वाटते. हे मंदिर साधारण हे हजार ते बाराशे वर्षापूर्वीचे असावे. या मंदिराच्या काही ठिकाणी दगडांवरती कोरलेला शिलालेख व मूर्तिशिल्पे ही आपल्याला पाहायला मिळतात. या मूर्त्या पाहिल्यानंतर हे मंदिर पूर्वीच्या काळी एक भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी असणार याची साक्ष आपल्याला हे मंदिर या ठिकाणी देते. या वेळवंड नदीच्या खोऱ्यामध्ये धरणात वाहून आलेल्या मातीच्या गाळामुळे हे मंदिर वर्षानुवर्ष हे जमिनीखाली गाडले जात आहे. अनेक मंदिराचे ऐतिहासिक असे अवशेष हे वाहून आलेल्या गाळामुळे आपल्याला हे गाडलेल्या अवस्थेत या ठिकाणी पाहायला मिळतात.
या मंदिराचा असा सुंदर नैसर्गिक तसेच ऐतिहासिक असा हा परिसर आहे. या नदीच्या खोऱ्यामध्ये खूप मोठी शांतता असते. स्थानिक गावकरी सोडले तर या मंदिराला फारसे कोणी भेट देत नाही. या मंदिराचे संशोधन हे झाले पाहिजे. या मंदिराच्या अवतीभोवतीचे वास्तूंचे अवशेष पाहून खूप मोठा ऐतिहासिक वारसा हा आहे. हा वारसा सद्यस्थितीला दूरस्थितीत पडलेला आहे. या मंदिराचे आपण जतन केले नाही तर हे मंदिराचे अवशेष हे नामशेष होऊन या ठिकाणी जातील. या ठिकाणी आपल्याला अनेक समाधीस्थळे, विग्रहे तसेच अनेक मूर्त्या देवतांच्या या ठिकाणी हे पाहायला मिळतात. या मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला सुंदर असे नंदी महाराजांची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते. या नंदी महाराजांच्या मूर्तीच्या समोर आपल्याला भग्न अवस्थेत पडलेले एक शिवलिंग पाहायला मिळते. या नंदीच्या मूर्तीवरती सुंदर असे कोरीव नक्षीकाम या ठिकाणी केलेले आहे. हे नक्षीकाम पाहून आपले मन या ठिकाणी हे थक्क होते. नंदींचे दर्शन आपण घेतल्यानंतर आपण मुख्य मंदिरामध्ये दर्शनाला जात असताना आपल्याला या समोरच्या भिंतीवरती एक सुंदर अशी कोरलेली मूर्ती आपल्याला ही टिका या ठिकाणी ही पाहायला मिळते. ही मूर्ती पाहून पाहताना आपण या ठिकाणी थक्क होऊन जातो. अतिशय सुंदर व भव्य अशी मूर्ती आपल्याला ही या ठिकाणी पाहायला मिळते.
हे मंदिर आपण बाहेरच्या बाजूनी पाहत असताना आपल्याला या मंदिराच्या भिंतींवरती अतिशय सुंदर असे कोरीव काम केलेले दगड या ठिकाणी हे पाहायला मिळतात. या दगडांवरती सुंदर केलेले असे कोरीव काम आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळते. भाटघर धरणाची निर्मिती होऊन एक साधारण आता शंभर वर्ष होतील, परंतु हे वर्ष शंभर वर्ष पाण्याखाली असून देखील आपल्या वैभवशाली इतिहासाचा वारसा या ठिकाणी सांगत आहे. पाण्याने वाहून आलेला काळ सहन करत आपले आजही अस्तित्व टिकून हे मंदिर या ठिकाणी आहे. आपल्या अस्तित्वासाठी हे मंदिर आज सद्यस्थितीला संघर्ष करत आहे. आपण हा आपला ऐतिहासिक वारसा हा या ठिकाणी जतन केला पाहिजे. या मंदिराचे आपण बाहेरच्या बाजून हे दर्शन घेतल्यानंतर आपण मुख्य मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहोत. आपण मुख्य मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असताना आपल्याला समोरच्या बाजूला भिंतीवरती पार्वती मातेची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच सुंदर असे शिवलिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वर्षातील दहाही महिने हे मंदिर पाण्यामध्ये असते, त्यामुळे वाहून आलेल्या गाळामुळे हे शिवलिंग थोडे गाळाखाली गेलेले आहे. या ठिकाणी आपल्याला मंदिराचा सुंदर असा ऐतिहासिक वारसा हा या ठिकाणी पाहायला मिळतो, परंतु हा वारसा आपण या ठिकाणी जतन केला पाहिजे, नाहीतर हा मंदिराचा पूर्णपणे ऐतिहासिक वारसा हा नामशेष होऊन जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले या मंदिर परिसर व तेथील आजूबाजूच्या वास्तूंचे दर्शन या ठिकाणी सुंदर झालेले आहे. तर आपण या ठिकाणी आपला हा व्हिडिओ हा संपवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तुम्हीही या मंदिराला एक वेळेस आवश्यक भेट द्या. धन्यवाद.